Star Pravah वाहिनीवरील Kon Hotis Tu kay zalis tu या मालिकेचा येत्या चार जानेवारीला शेवटचा भाग प्रसारित होणार आहे. काल या मालिकेच्या शेवटच्या भागाचे शूटिंग पूर्ण करण्यात आले आणि यावेळी कलाकारांनी एकमेकांची भेट घेऊन भावूक पोस्टही शेअर केल्या. Kon Hotis Tu kay zalis tu ही मालिका सुरू झाली तेव्हापासून या मालिकेला खूपच चांगला टी आर पी मिळाला. मात्र अचानक मालिकेची वेळ बदलून या मालिकेला रात्री अकरा वाजताचा टाइम स्लॉट देण्यात आला आणि त्यानंतर पुन्हा या मालिकेची वेळ बदलून साडेदहा करण्यात आली. त्यामुळे या मालिकेची पूर्णपणे वाट लागली, कारण टी आर पी मध्ये टॉप पाच मध्ये असणारी ही मालिका टी आर पी लिस्ट मधूनच गायब झाली. परिणामी या मालिकेच्या निर्मात्यांनी ही मालिका आता बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे अवघ्या काही महिन्यातच ही मालिका बंद करावी लागली आहे. या अगोदर थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या बाबतीतही असंच घडलं होतं. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.